आया बहिणी आमचं घर सांभाळतात, त्यांना गॅस लागतो. मध्यंतरी सगळीकडे जाहिराती होत्या, गॅसचे भाव कमी केले. काय चित्र दिसतं? 2014ला घरगुती गॅसचा एका सिलेंडरचा दर 410 रुपये होता, आज 1160 आहे. भाव कमी झाला. 410 कुठं आणि 1160 कुठं? मोदींनी आणखीन एक शब्द दिला. त्यांनी शब्द असा दिला की आम्ही 2 वर्षाच्या आत या देशामध्ये 2 कोटी तरुण मुलांना रोजगार देऊ. आज काय चित्र दिसतं? नोकऱ्या कमी झाल्या, उद्योग कमी झाले, काही उद्योग मोठ्या उद्योगपतींच्या घशात घातले आणि त्याचा परिणाम काय झाला? आज या देशामध्ये 100रातले 83 मुलं हे बेकार आहेत, त्यांना नोकरी नाही. याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ एकच आहे की आश्वासनं खूप दिली, पण तरतूद पूर्तता कशाची त्यांनी केलेली नाही.